नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाकडे पुन्हा एकदा वळतोय आणि एका विशेष कथेचा जरा सखोल मागोवा घेणार आहोत. ही कथा आहे स्वामी सुतांची. स्वामी समर्थांचे म्हणजे अगदी एकनिष्ठ भक्त होते ते. संसार वगैरे सगळं सोडून त्यांनी मुंबईत स्वामींचा मठ स्थापन केला आणि आपलं पूर्ण आयुष्य, काय म्हणतात त्याला, स्वामी सेवेत वाहून घेतलं.
अगदी बरोबर. आणि या कथेत ना फक्त भक्ती आणि त्याग नाहीये, तर गुरु शिष्याचं प्रेम आहे, पण त्याचबरोबर मानवी भावनांचा संघर्ष, विशेषतः अपमान आणि त्याचे परिणाम यावरही खूप छान प्रकाश टाकलाय. आपण स्वामीसुतांचा तो प्रवास, त्यांची ती निष्ठा, त्यांना काय अडचणी आल्या आणि त्यांच्या आयुष्यातले काही महत्त्वाचे, अगदी कलाटणी देणारे प्रसंग पाहणार आहोत.
चला तर मग, सुरुवात मुंबई शहरातून होतीये नाही का?
हो. स्वामीसुतांनी म्हणजे सारामृतात म्हटलंय तसं षडविकार जिंकले होते. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सगळं जिंकून, संसार त्यागून ते मुंबईत आले आणि मठ स्थापन केला.
आणि पूर्णपणे स्वामी भजनात रमून गेले. रात्रंदिवस भजन, कीर्तन ह्यातच ते मग्न असायचे.
अगदी. त्यांची वृत्ती एकदम स्वात्मसुखी तल्लीन झाली होती. म्हणजे जणू जगाचा विसरच पडला होता त्यांना. कशाची भीती नाही, मनात फक्त आनंद, सदा चित्ती आनंद.
पण त्यांनी असे सगळं सोडून गोसावी होणं हे त्या काळातल्या लोकांना फारसं पटलं नसेल नाही का?
बरोबर. लोक त्यांना हसायचे, चेष्टा करायचे, पण स्वामी सुतांना त्याचा काही फरक पडत नव्हता. त्यांच्या मनात पूर्ण विरक्ती होती, कशाची आसक्तीच उरली नव्हती.
पण त्यांच्या आईचं काय? काकूबाई नाही का?
हो, काकूबाई. त्यांना हे जेव्हा कळलं तेव्हा त्या खूप दुःखी झाल्या. म्हणजे बघा, पुत्रप्रेम, माया. त्या लगेच मुंबईला आल्या आणि आपल्या मुलाला त्या गोसावी रूपात पाहून त्यांनी आक्रोश केला, जमिनीवर अंग टाकून दिलं, खूप रडल्या त्या.
अरे रे, मग स्वामी सुतांनी काय केलं?
त्यांनी आईला खूप समजावण्याचा प्रयत्न केला, प्रेमाने जवळ घेतलं. म्हणाले, आई, तू तर धन्य आहेस. तुझ्या पोटी जन्म घेऊन मी सद्गुरूंना शरण गेलो, जन्ममरणातून सुटलो, तू त्रिभुवनात मान्य झालीस.
पण मायेत अडकलेल्या आईला हे परमार्थाचं बोलणं कसं पटावं?
नाही पटलं. त्यांना वाटलं की मुलाची बुद्धीच फिरलीये किंवा त्याला काहीतरी बाधा झालीये, कोणीतरी करणी केली आहे वगैरे. त्या काळात असायची ना अशी समजूत.
हो हो.
मग त्यांनी काय केलं?
त्यांना वाटलं की कोणातरी जाणत्या माणसाला दाखवावं. त्यावेळी यशवंतराव भुसेकर, ज्यांना लोक देव मामलेदार म्हणायचे, ते खूप प्रख्यात सत्पुरुष होते.
अच्छा, देव मामलेदार. त्यांच्याकडे गेल्या त्या?
हो, काकूबाई त्यांच्याकडे गेल्या, सगळी हकीकत सांगितली, हात जोडून विनंती केली की काहीतरी उपाय सांगा.
मग देव मामलेदारांनी काय सांगितलं?
ते हसले आणि म्हणाले, त्याला लागलेलं पिशाच्च खूप मोठं आहे, ते माझ्याने दूर होणार नाही.
म्हणजे हा एक प्रकारे स्वामींच्या भक्तीकडेच इशारा होता. अगदी. ही काही साधी बाधा नाही, ही तर भक्तीची ओढ आहे असं त्यांना सुचवायचं होतं. पण काकूबाई बिचाऱ्या आणखीनच निराश झाल्या.
मग त्यांनी काय विचार केला?
त्यांना वाटलं, ज्यांनी हे वेड लावलंय म्हणजे स्वामी समर्थ, त्यांच्याकडेच जायला हवं, त्यांचेच पाय धरायला हवेत. आणि मग त्या अक्कलकोटला निघाल्या.
तर आई अक्कलकोटला गेली, पण इकडे मुंबईत स्वामी सुतांचं कार्य कसं सुरू होतं, त्यावर काही परिणाम झाला होता का या सगळ्याचा?
नाही, अजिबात नाही. स्वामीसूत आपल्या कामात अगदी स्थिर होते. मुंबईत त्यांचं कार्य उलट वाढतच होतं. त्यांच्या उपदेशाने अनेक हिंदू इतकंच नाही तर पारशी लोकसुद्धा स्वामीभक्त झाले होते. आधी मठ कामाठीपुऱ्यात होता, पण तिथे जागा अपुरी पडायला लागली. मग एका भक्तिनीनं कांदेवाडीत मोठी जागा दिली.
आणि तिथे मग भजन कीर्तन जोरात सुरू असणार.
हो, भक्तमंडळी आनंदात भजन करायची, नाचायची. पण तिथे काही लोक होते जे त्यांना हसायचे, हे सगळं ढोंग आहे असं म्हणायचे.
आणि सारामृतात त्यांच्या पत्नीबद्दल पण उल्लेख आहे, तारा म्हणून. त्याही त्रास देत असत.
हो, तसा उल्लेख आहे. तारा नामे त्यांची कांता, तीही त्रास देती स्वामीसुता. पण स्वामीसुतांवर म्हणजे निंदा, स्तुती कशाचाच परिणाम होत नसे. ते शांतपणे टीका करणाऱ्यांनाही उपदेश करायचे. जे अहंकारी आहेत, जे सत्य मार्गापासून दूर गेलेत, त्यांना समजावण्याचा प्रयत्न करायचे.
त्यांच्या कार्याचा एक महत्वाचा टप्पा म्हणजे मुंबईतली पहिली स्वामी जयंती, बरोबर?
अगदी. शके 1793मध्ये फाल्गुन कृष्ण त्रयोदशीला त्यांनी मुंबईत पहिली स्वामी जयंती साजरी केली. यामुळे त्यांची कीर्ती आणखी पसरली.
आणि याच काळात ते नगरचे नाना रेखी त्यांना भेटले ना?
हो, नाना रेखी काही कामानिमित्त मुंबईत आले होते. त्यांना स्वामीसुतांबद्दल कळलं. कुतूहल म्हणून ते भेटायला गेले.
कशी झाली भेट?
नाना रेखी खूप प्रभावित झाले स्वामीसुतांना भेटून. त्यांनी स्वामीसुतांना वंदन केलं आणि स्वामीसुतांनी त्यांना स्वामी भक्तीची दीक्षा दिली. नाना रेखी इतके रमले की त्यांनी पुढे स्वामींची एक सुंदर पत्रिका तयार केली.
अच्छा, आणि ती पत्रिका घेऊन ते अक्कलकोटला गेले?
बरोबर. ती पत्रिका स्वामींना अर्पण करण्यासाठी ते अक्कलकोटला गेले. स्वामी समर्थ ती पत्रिका पाहून खूप खुश झाले. त्यांनी नाना रेखींना नागारा वाजवायला सांगितला.
आणि रेखींनी नगारा वाजवल्यावर स्वामी हसले असं लिहिलंय.
हो, आपल्या भक्ताची ती सेवा पाहून त्यांना परमानंद झाला. यातून कळतं की स्वामी सुतांनी किती लोकांना भक्तिमार्गाला लावलं होतं.
स्वामीसूत स्वतः पण अक्कलकोटला जायचे ना? तिथे त्यांचं वागणं कसं असायचं?
हो, ते नियमित जायचे आणि तिथे स्वामींसमोर ते सगळी भीड, लोकलज्जा सोडून कीर्तनात अगदी तल्लीन होऊन नाचायचे.
त्यांचं म्हणणं होतं की लोकापवादाला भिणारा खरी भक्ती करू शकत नाही.
अगदी. कारण जगात तर लोक बोलणारच, कोणी निंदा करणार, कोणी स्तुती करणार. त्यात मन अडकलं की भक्ती कशी होणार?
हे खरंय. पण एकदा अक्कलकोटला एक वेगळाच प्रसंग घडला त्यांच्या बाबतीत. दर्शनासाठी अडवलं गेलं होतं त्यांना.
एकदा ते दर्शनासाठी गेले तेव्हा स्वामी समर्थ राजवाड्यात होते, राणीच्या महालात, आणि राणीच्या परवानगीशिवाय आत जाणं शक्य नव्हतं. हे ऐकून स्वामी सूत खूप खिन्न झाले.
मग काय केलं त्यांनी? गुरुभेटीची तळमळ तर असणारच.
त्यांनी अन्नपाणी सोडलं, 3 दिवस निराहार राहिले. तिसऱ्या दिवशी ते वाड्यासमोर गेले आणि अत्यंत म्हणजे अत्यंत करुण स्वरात भजन म्हणायला लागले.
अच्छा.
जे करुण रसे भरले पूर्ण, ते भजन आत राणीने ऐकलं.
आणि मग राणीने काय केलं?
राणीला कळलं की हा कोणीतरी स्वामींचा निस्सीम भक्त आहे, दर्शनासाठी तळमळतोय. तिने लगेच सेवकांना आज्ञा केली की त्या साधूला आदरपूर्वक आत घेऊन या.
आणि मग भेट झाली. कसा असेल तो क्षण, कल्पनाच करवत नाही.
सेवक त्यांना आत घेऊन गेले. स्वामी समर्थांना पाहताच स्वामी सुतांना इतका आनंद झाला, ते धावत जाऊन स्वामींच्या पायावर पडले. अक्षरशः अश्रूंनी त्यांनी स्वामींचे पाय धुतले. देहभान विसरून गेले ते. आणि स्वामींना सुद्धा आपल्या लाडक्या भक्ताला, आपल्या सुताला पाहून स्वामींनाही खूप आनंद झाला. जसं आई आणि बाळ खूप दिवसांनी भेटावं ना, तसं. स्वामींनी प्रेमाने त्यांच्या चेहऱ्यावरून हात फिरवला, हाताला धरून उठवलं. खूप प्रेमळ क्षण होता तो.
खरंच किती सुंदर. पण म्हणतात ना, जिथे इतकं प्रेम असतं तिथे कधी कधी मत्सर पण येतोच.
अगदी हेच झालं. अक्कलकोटमध्ये दुसरेही सेवेकरी होते की नाही, पण स्वामींचं स्वामी सुतांवर विशेष प्रेम होतं. हे काही लोकांना बघवलं नाही. त्यांच्या मनात द्वेष निर्माण झाला.
काय केलं त्यांनी?
त्यांनी स्वामींचं मन स्वामी सुतांविरुद्ध फिरवण्याचा प्रयत्न केला. झालं काय की स्वामी सूत नेहमीप्रमाणे पायात खडावा घालून स्वामींसमोर भजन करत नाचत होते. खडावा म्हणजे त्या लाकडी पादुका.
हो हो.
तर एके दिवशी स्वामी महाराज असेच आनंदात बसले होते आणि स्वामी सूत खडावा घालून भजन करत होते. हीच वेळ साधून त्या मत्सरी लोकांनी स्वामींना भडकवलं.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, महाराज, आपण इथे बसलेला असताना हा पायात खडावा घालून नाचतोय, हा आपला अपमान नाही का? हे काही योग्य नाही.
अरे देवा, म्हणजे त्यांनी स्वामींच्या मनात शंका निर्माण करायचा प्रयत्न केला.
हां, आता स्वामी तर सर्वांना समान मानणार आहे, त्यांना कोण लहान कोण मोठा. पण त्या लोकांचं ऐकून, किंवा कदाचित ती पण एक लीलाच असेल, स्वामींनी स्वामी सुतांना आज्ञा केली, आता खडावा काढून भजन कर.
आणि स्वामींनी आज्ञा देताच
स्वामींनी आज्ञा द्यायचा अवकाश, ते जे दुष्ट लोक होते ते लगेच पुढे सरसावले आणि त्यांनी स्वामी सुतांच्या पायातल्या खडावा अक्षरशः हिसकावून काढल्या. सगळ्यांसमोर अपमान केला त्यांचा.
काय सांगता, इतक्या मोठ्या भक्ताचा असा अपमान?
हो, आणि हा अपमान स्वामी सुतांना जिवारी लागला. काळजात बोचली सुरी असं वर्णन आहे. ते खूप खिन्न झाले, चेहऱ्यावरचं सगळं तेजच गेलं.
खरंय, अपमान हा मरणापेक्षा वाईट असतो म्हणतात.
अगदी. आणि जे वैरी होते ते मनात खुश झाले की चला, यांची खोड मोडली.
या अपमानानंतर स्वामीसुतांनी काय केलं?
ते एक क्षणही थांबले नाहीत तिथे.
त्याच क्षणी अक्कलकोट सोडलं आणि थेट मुंबईचा रस्ता धरला.
अरे रे!
ते इतके दुखावले गेले होते की त्यांनी ठरवलं, आयुष्यात परत कधीच अक्कलकोटला यायचं नाही.
स्वाभिमानी माणसाला अपमान सहन होत नाही.
अगदी. स्वाभिमानी जो नर, त्याचे दुखविता अंतर, ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जाचत असे. ती अपमानाची जखम त्यांच्या मनात घर करून राहिली.
आणि त्याचा परिणाम त्यांच्या प्रकृतीवर झाला.
हो, ते दिवस रात्र त्याच दुःखात राहू लागले. हळूहळू खंगत गेले आणि आजारी पडले. ही बातमी अक्कलकोटला स्वामींपर्यंत पोहोचली.
त्यावेळी त्यांच्या आई काकूबाई तिथेच होत्या ना?
हो, त्या तिथेच होत्या. त्यांनी स्वामींना विनंती केली की माझ्या मुलाला इथे आणा, त्याला बरं करा.
स्वामींनी काही प्रयत्न केले का?
हो, केले ना. स्वामींनी मुंबईला सेवेकरी पाठवले, सांगितलं की सुताला घेऊन या, पण स्वामीसूत आले नाही.
अपमानाचं दुःख इतकं मोठं होतं.
हो, ते दुःख इतकं खोलवर उठलं होतं की ते यायला तयारच नव्हते. मग स्वामींनी परत दुसरे सेवेकरी पाठवले, तरी ते आले नाहीत. मग स्वामी म्हणाले, त्याला पेटीत घालून तरी घेऊन या, म्हणजे काहीही करून आणा. तरीही स्वामी सूत आले नाही.
बापरे!
त्यांची प्रकृती खूप खालावत चालली होती. शेवटी स्वामी उद्गारले, आत्ता जरी तो आला नाही तर इथे भरून ठेवलेली तोफ उडवून देऊ.
याचा अर्थ काय?
याचा गर्भित अर्थ स्वामी सुतांना कळला असावा की आता मृत्यू अटळ आहे, पण तरीही ते आले नाहीत.
म्हणजे अपमानाची भावना इतकी प्रबळ ठरली की गुरु आज्ञा आणि जीवन यापेक्षाही.
तसंच दिसतंय. ती जखम त्यांच्यासाठी असह्य झाली होती आणि अखेरीच श्रावण शुद्ध प्रतिपदेला स्वामीसुतांनी देह ठेवला.
मुंबईतल्या त्यांच्या भक्तांवर काय दुःखाचा डोंगर कोसळला असेल.
नक्कीच. आणि ज्या दिवशी त्यांचं निधन झालं ना, त्या दिवशी अक्कलकोटमध्ये स्वामींचं वागणंही खूप वेगळं होतं.
कसं?
त्यांनी स्नान केलं, पण गंध लावला नाही, जेवले नाहीत, जमिनीवरच पडून राहिले, कोणाशी बोलले नाहीत आणि सारखे रडत होते.
आपल्या भक्ताच्या जाण्याचं दुःख त्यांनाही झालं होतं तर.
निश्चितच. इतक्यात मुंबईहून तार आली आणि बातमी कळली. काकूबाई तर कोसळल्याच. त्या स्वामींना विचारू लागल्या की माझा मुलगा इतका भक्त असून असा अकाली कसा गेला? मग तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांचं तारण कसं होणार?
यावर स्वामी काय म्हणाले?
स्वामी म्हणाले, त्याने आमच्या आज्ञेचं उल्लंघन केलं. आम्ही बोलावूनही तो आला नाही, त्यामुळे काळाला संधी मिळाली. पण त्यांनी काकूबाईंना धीर दिला. म्हणाले, तुझा मुलगा धन्य आहे. त्याने मनुष्यजन्म सार्थक केला, एकनिष्ठ भक्ती केली आणि तो परमपदाला पोचला आहे. तू शोक करू नकोस.
ही कथा म्हणजे खरंच खूप काही सांगून जाते. भक्ती, प्रेम, मानवी भावना, गुरु शिष्य नातं, सगळंच आहे यात.
अगदी. यातून दिसतं की गुरुच्या दृष्टीने कोणी उच्चनीच नसतं, भक्ती महत्वाची.
स्वामीसुतांनी देह जरी लवकर ठेवला तरी त्यांचं कार्य, त्यांची निष्ठा अमर झाली. पण त्याचबरोबर ही कथा आपल्याला विचार करायला लावते की अपमान, स्वाभिमान या भावना किती तीव्र असू शकतात.
आणि त्याचा परिणाम अगदी गुरुआज्ञेपर्यंत जाऊ शकतो.
बरोबर. आध्यात्मिक मार्गावर चालणाऱ्या माणसाच्या आयुष्यात या भावना कशा प्रकारे हस्तक्षेप करू शकतात हे यातून दिसतं.
त्यांनी मुंबईत जे कार्य उभं केलं ते आजही सुरू आहे. त्यांचं योगदान खूप मोठं आहे. तर आज आपण स्वामीसुतांच्या जीवनातल्या या महत्त्वाच्या पैलूंचा मागोवा घेतला.
आणि ही कथा एक प्रश्न मागे ठेवते की वैयक्तिक भावना, विशेषतः स्वाभिमानाला लागलेली ठेच, एखाद्याच्या आध्यात्मिक प्रवासावर किती आणि कसा प्रभाव टाकू शकते. त्यातून मार्ग काढणं किती कठीण असू शकतं.
खरंच, स्वामीसुतांची निष्ठा आणि त्यांचा शेवट दोन्ही गोष्टी मनात घर करून राहतात.